Shri Swami Samarth मंडळी, चला तर आज आपण ऐकूया लोभी व्यापारी आणि स्वामी समर्थ महाराजांची अमोल देणगीची एक गोष्ट. आणि अशीच रोज नवनवीन भक्तिमय गोष्टी ऐकण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. सोलापूरजवळ एका गावात दत्ताराम नावाचा एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याचं दुकान मोठं होतं, संपत्ती अपार होती, पण मन मात्र लोभानं भरलेलं. दत्तारामला गरिबाबद्दल काहीच प्रेम नव्हतं. तो नेहमी म्हणायचा, हे सगळं मी मेहनतीनं मिळवलंय, मी का कोणाला द्यावं? एका दिवशी तो व्यापारासाठी अक्कलकोटला गेला. तिथं त्यानं लोकांना एका साधू पुरुषाबद्दल बोलताना ऐकलं, स्वामी समर्थ महाराज. लोक त्यांच्या चमत्कारांची गोड गोष्टी सांगत होते. पण दत्ताराम हसून म्हणाला, बघूया काय करू शकतो हा स्वामी. जर तो खराच मोठा आहे तर माझं नाव आणि मनातलं जाणून दाखवू दे. तो स्वामी समर्थांच्या मठात पोहोचला. गर्दीतून वाट काढत तो गर्वानं पुढे गेला. स्वामी समर्थ शांतपणे वडाच्या झाडाखाली बसले होते. त्यांनी क्षणभर दत्तारामकडे पाहिलं आणि हलकं हसत म्हणाले, कसचं रे दत्तारामा, माझी परीक्षा घ्यायला आलायस? आणि मनात लपवलेले सोन्याचे नाणे अजूनही अंगरख्याच्या आत आहेत ना? दत्ताराम दचकला. त्याचं नाव आणि त्याच्याजवळ असलेलं सोनं कोणीही सांगितलेलं नव्हतं. तो खाली वाकून म्हणाला, महाराज, माफ करा, मी अहंकारात आलो होतो. स्वामी म्हणाले, दत्ताराम, मी तुला आज एक अमोल देणगी देतो, जी कोणत्याही सोन्याच्या नाण्यांनी खरेदी करता येणार नाही. आणि ते जमिनीवरून एक मूठ माती उचलतात. ती त्याला देत म्हणतात, ही माती घे आणि ती तुझ्या तिजोरीत ठेव. सर्वजण अचंबित झाले. माती?
दत्ताराम गोंधळलेला, पण स्वामींवर थोडा विश्वास ठेवून ती माती घरी घेऊन गेला. त्यानं ती आपल्या घरात सोन्याच्या गड्यांबरोबर तिजोरीत ठेवली, सन्मानानं. पण त्याच रात्रीपासून त्याचं आयुष्य बदललं. काम करणारं नोकर एक एक करून निघून गेले. त्याचा मुलगा आजारी पडला, दुकानात आग लागली, व्यवहार डुबले. काही महिन्यांत दत्ताराम सर्वस्व गमावून बसला. शेवटी तो फाटकी वस्त्र घालून रडक्या अवस्थेत पुन्हा अक्कलकोटला गेला. तो स्वामी समर्थांच्या चरणांवर कोसळला, अश्रूंनी भिजलेला. महाराज, तुमचं काय दिलत मला, मी सगळं गमावलं. स्वामी समर्थांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि अत्यंत शांतपणे म्हणाले, मी तुला तुझाच अहंकार दिला होता, मातीच्या रूपानं. तू त्याला सोन्यासारखं जपलं म्हणून त्यानं तुला रिकामं केलं. पण आता तू खरोखर रिकामा झालायस आणि आता मी तुला भरून टाकीन.
ते तुलसीदल देतात आणि म्हणतात, जाशील पुन्हा, पण यावेळी प्रामाणिकपणे सेवा करत. जे शिल्लक आहे ते इतरांना दे. सोनं नाही, पुण्य कमव. त्या दिवसापासून दत्ताराम बदलला. त्यानं पुन्हा व्यवसाय केला, पण आता तो दररोज यात्रेकरूंना मोफत पाणी देई, गरिबांना अन्न वाटे आणि मंदिर स्वच्छ करत असे. तो नेहमी म्हणायचा, स्वामी समर्थ, माझं सोनं माती केलं, पण त्या मातीनंच माझं आयुष्य सोन्यासारखं केलं. लोभ आणि अहंकार आपल्याला भरलेले वाटतात, पण ते आपलं अंतरंग रिकामं करतात. स्वामी समर्थ महाराज आपल्याला नेहमीच हवं ते देतात नाही, तर हवे ते काय आहे हे शिकवतात. स्वामी कधीही आपला हात सोडत नाही, जो मनापासून त्याला धरतो. जर ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल, तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्वामी समर्थांच्या आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री.